कुठले आहेत बैला दादा?
देवळाली शेती.
देवळाली.
हां, इथले धाराशिव बसले.
कोणती देवळाली? धारापुस धाराशिव बसली.
हां हां, तुमचा यूट्यूब चॅनल.
सांगतो मी तुम्हाला पुन्हा. काय किंमत सांगाल?
दीड लाख.
दीड लाख.
हम्म.
कमी जास्त होणार
हां, कमी जास्त होतं.
व्यवहारात बसल्यावर.
हां
कामाची गॅरंटी फुल.
हां.
मारतेत का?
नाही नाही.
मारत नाहीत. कोण पण धरा.
कोणी एकदा
दात
जुळली ती.
जुळले ती, कडावर आहे ती.
हम्म. हां
कामाची फुल गॅरंटी देणार.
हां, फुल गॅरंटी.
व्यवहारात बी कमी जास्त होणार.
हां.
किंमत दीड लाख सांगितली ना?
हम्म.
नंबर
नंबर
सांगा नंबर.
नव्याण्णव बावीस पंधरा सोळा बावीस.
नव्याण्णव बावीस पंधरा सोळा बावीस. मालकाने नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. गाव यांचा देवळाली आहे, धाराशिव पसला. दात दाखवा ना यांच्या. दात पण बघून घ्या. कडावर आहे ती बैल. हम्म. त्या बैलाची, ह्या पण बैलाची बघून घ्या. ठीक आहे. तर ह्या मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. मागून पुढून बघून घ्या. नक्याला पण एक टॉप आहे ती बैल. तर नमस्कार दादा, कुठली आहे म्हैस?
करजगाव.
करजगाव.
हा, माक माखणी बशी.
कुठे येते? मागणीपाशी.
हा, लोहारा, जिल्हा धाराशिव.
तालुका लोहारा, जिल्हा जिल्हा धाराशिव. म्हशीची काय किंमत सांगाल?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार.
हा,
व्यवहारात कमी जास्त होणार?
चार दोन हजार काहीतरी इकडे तिकडे.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार की?
हा, होणार होणार.
दूध
दूध अं, म, पाच चार नऊ लिटर दोन टायमाचं.
पाच चार नऊ लिटर दोन टायमाचं. कितव्यांदा आहे?
आता तिसऱ्या नाही.
तिसऱ्यांदा आहे.
हा,
आता तिसऱ्यांदा म्हैस आहे, बघून घ्या. किती महिन्याची गाभण आहे?
महिना लागला आता, पंधरा दिवसात येईल.
पंधरा दिवसात येणार.
हा
तिसऱ्यांदा आहे.
हा
व्यवहारात तर कमी जास्त होणार.
हा, कमी जास्त होणार.
तर हे मालकांनी गाव पण सांगितलेलं आहे, जिल्हा पण सांगितलेला आहे. मग तुमचं नाव?
विठ्ठल राजाराम जाधव.
विठ्ठल राजाराम जाधव. आपला नंबर सांगा.
ब्याण्णव झिरो नऊ पंचवीस अठ्ठ्याऐंशी सत्तावीस.
ब्याण्णव झिरो नऊ पंचवीस अठ्ठ्याऐंशी सत्तावीस. मालकाने नंबर पण दिलेला आहे. ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून म्हैस खरेदी करू शकता मित्रांनो. दाता दाखवा तिथे जातो. दाता दाखवा. इकडे का तोंड? हम्म, राहू दे राहू दे. जाता कोणती म्हैस आहे?
गवळाव.
गवळाव.
इकडे बी दाखवा मामा, आम्हाला बी यावं मध्ये. हे करायला येते.
नाव काय तुमचं?
श्रीकांत सुग्रीव सोमवंशी.
व्यापार आहे का तुमचा?
नाही नाही, आम्ही शेतकरी आहोत.
हम्म. शेतकरी आहो.
हा.
बैल खरेदी करण्यासाठी आलो आहो.
नाही, म्हैस बघायला आला.
म्हैस बघायला आलो आहो.
हा, चांगला चांगला, नंबर एक.
चांगला आहे का बाजार? चांगला आहे. हम्म.
स्वस्त आहे ते जनावर म्हणा.
स्वस्त आहेत का जनावर?
हा, व्यापार पडलाय हो जरा.
स्वस्त आहेत का महाग आहेत?
बरे आहे ते, येईल तसे आहे ते.
हम्म. येईल तसे आहेत. चांगला आहे बाजार.
चांगला चांगला.
कुठले आहेत बैल?
सारोळा.
सारोळा. तालुका बार्शी, जिल्हा जिल्हा सोलापूर.
बार्शी. सोलापूर.
काय सांगता या जोडीची किंमत?
एक दहा.
एकदा व्यवहारात कमी जास्त होणार.
वही.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार. मारतेत का?
हा, नाही मारीत नाही.
मार मारत नाही ना? कामाची गॅरंटी फुल?
फुल क्या मागे.
कोणत्या पण कामाची गॅरंटी.
तुमच्या पण कामाची गेलं.
दाताला?
सहा दाताची.
दाताला सात आठ दोन्ही पण.
हा.
किंमत काय सांगाल?
एक दहा.
नंबर सांगा, नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी. पस्तीस बेचाळीस.
पस्तीस बेचाळीस एकोणऐंशी.
एकोणऐंशी.
मालकाने नंबर दिलेला आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर जोडा आहे एकसारखी, बघून घ्या. व्यवहारात कमी जास्त पण होणार. कुठले?
घाटंगरी.
घाटंगरी. कुठे येते?
धाराशिव जवळ.
धाराशिव जवळ. घाटंगरीची बैल आहेत मित्रांनो, धाराशिव जवळ आहे. तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
काय सांगाल किंमत या जोडीची?
एक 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 लाख एक.
एक लाख.
एक.
एक लाख एक. व्यवहारात कमी जास्त होणार.
होईल की.
जुळलेले आहेत का?
हा, कडावर आले.
कामाची गॅरंटी?
फुल.
नंबर?
त्र्याण्णव सत्तर बहात्तर त्र्याण्णव दहा.
त्र्याण्णव सत्तर बहात्तर त्र्याण्णव दहा.
बहात्तर त्र्याण्णव दहा.
मालकाने नंबर पण दिलेला आहे मित्रांनो. हे मालक आहेत, यांना तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
काय सांगायला या जोडीची किंमत? ह्या जोडीची किंमत काय सांगायला दादा?
एक मिनिट थांबा, जाऊया मग.
बघा मित्रांनो, जोडी तुम्हाला सोडून दाखवाल ती बघून घ्या. काय सांगायला किंमत?
एकतीस.
एकतीस.
हां,
व्यवहारात कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार.
कामाची गॅरंटी फुल.
फुल कामाची गॅरंटी. हां, नाही.
मारतेत का? नाही. कोण पण धरा, कसल्याही कामाला नडत नाहीत.
पण पंधरा नडत नाही.
गाव
वडगाव, गांजाचं वडगाव,
गांजेच वडगाव, तालुका लवारा, जिल्हा
लवारा, धाराशिव.
जिल्हा धाराशिव. दाताला जुळलेले आहेत का? दाताला जुळलेले आहेत. बैलाची संपूर्ण गॅरंटी पण देणार आहेत. नंबर सांगा. सत्तर अडोतीस पंच्याहत्तर एक्केचाळीस अडतीस.
अडतीस पंच्याहत्तर एक्केचाळीस अडतीस.
मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. नाव तुमचं?
महादेव साळुंके.
माधव साळुंके.
त्यांचा गाडा ते बैल घेतलेला ह्या मालकाने.
कुठला हो तुम्ही?
देवळाली.
देवळाली. शिंग करायला किती पैसे घेता?
पाचशे रुपये जोडी.
जोडीला पाचशे रुपये. कमी जास्त होते नाही?
चारशे रुपये.
चारशे रुपये. नंबर सांगा तुमचा. नंबर नाही का? नंबर नाही मित्रांनो. यांची काय किंमत सांगायला?
त्यांची सांगा पंच्याऐंशी.
सांगाय पंच्याऐंशी.
हम्म करू काय तर हजार पाचशे कमी.
द्यायला द्यायला काहीतरी कमी होईल व्यवहारात.
हा, कमी. कामाची मारायची गॅरंटी.
कामाची मारायची गॅरंटी
हा, ही सगळे आपले बैल आपल्या.
संपूर्ण नाव तुमचीच आहे.
हा,
गाव?
गाव निवळी, विकास कारखाना निवळी, आता वाट्यावर तुम्ही सोडायला का जायचं हो देवा.
गाव निवळी. विकास कारखाना निवळी. तालुका? तालुका जिल्हा लातूर.
तालुका लातूर. लातूर. हा, पाहुणे आहेत आमचे धाराशिव मध्ये सगळे हो.
होय. नंबर सांगा.
शहाऐंशी अडुसष्ट ब्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याण्णव चौऱ्याहत्तर त्र्याण्णव.
शहाऐंशी अडुसष्ट ब्याऐंशी चौऱ्याहत्तर त्र्याण्णव.
हा, जर आठवडे येत एक बैल असते.
मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता. नाव तुमचं?
नाव महेश माने.
महेश माने.
काय सांगायला किंमत याची?
हे पंचावन्न आहे.
पंचावन्न हजार.
पंचावन्न.
पंचावन्न हजार. दाताला किती आहे?
जुळला.
जुळला आहे. कामाची गॅरंटी?
हो, सगळी कामाची मारणी झोपून देऊ.
फुल गॅरंटी. विकलंय का नाही अजून? केवढा विकला?
पंचेचाळीस.
पंचेचाळीसला दिले का? कुठं दिला?
कोण?
कोणतला घेणार मला कुठे आहेत? बाहेर गेलं. बाजार कसला आजचा?
बाजार बारा.
बरं आहे का?
चौसा.
दादाला चौसा आहे का?
चौसा
निवळीच्या मान दमा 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 दाताला चार. राहू दे, राहू दे, राहू दे.
बघू देत नाही दाताला.
काय नाही, कामाची अडचण नाही कामा.
दाताला बघू दिना झाले मित्रांनो, बघू शकता.
द्या रुपया बोला.
आपले पशी असा बैल आहे.
हा.
ह्या जोडीत.
हा.
कुठले आहेत बैल हे?
पवारवाडी.
पवारवाणी.
पवारवाडी.
पवारवाडी. तालुका?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. जिल्हा?
उस्मानाबाद.
उस्मानाबाद. दाताला किती आहेत?
सहा सहा दात आहे.
दोन्ही पण?
दोन्ही पण.
कामाची गॅरंटी?
आहे की.
फुल?
फुल.
मारत नाहीत?
नाही ते.
गरीब?
गरीब.
कोणी पण धरा.
कुणी पण धरा.
कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
किंमत काय सांगायला?
एक एकावन्न.
एक एकावन्न.
हम्म.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार.
दाता दाखवा की.
सहा जात दाखवा.
दात पण बघून घ्या. हां मित्रांनो, दोन्ही पण बैल सहा सहा आहेत दादाला. नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ.
ब्याऐंशी झिरो आठ.
सतरा सतरा एकोणऐंशी.
सतरा सतरा एकोणऐंशी. मालकाने नंबर दिलेला आहे मित्रांनो, या नंबरवर तुम्ही संपर्क करून घेऊ शकता, संपर्क करून बैले खरेदी करू शकता. नाव तुमचं?
रणजित काळे.
रणजित काळे. कोणते गाव?
बारुळ.
बारुळ. एकच आहे का?
हा, एक
एकच आहे.
एकच आहे.
मारते का?
नाही नाही.
मारत नाही. कामाची गॅरंटी?
फुल नंबर एक.
नंबर एक, फुल गॅरंटी.
हा, फुल गॅरंटी. बैलाचं काय नाही, नंबर एक आहे.
कोणी पण धरा.
कोण बी जरा, तुम्ही जरा.
एकदम गरीब बैल आहे.
गरीब एकदम. कामाचा बैल आहे.
कामाचा बैल आहे.
हा.
कामाचा वाघ आहे. दात दाखवा की. व्यवहार चालू आहे का? व्यवहार चालू आहे.
चालू आहे. चौसाय.
बाग होऊन घ्या बैलाची दात चौसा आहे.
चौसाय चौसाय.
किंमत काय सांगाल हो? किंमत?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा.
नंबर?
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
शहात्तर अठ्ठ्याहत्तर.
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर.
हा.
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
चाळीस ऐंशी चौऱ्याण्णव.
चाळीस ऐंशी चौऱ्याऐंशी.
चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी.
घाबराला काय?
याचं.